पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही महिन्यात शिवसेना शिंदे गटात सोलापूर जिल्ह्यात जोरदार इन्कमिंग होत असताना शिवसेना शिंदे गटातील गटबाजी देखील पुन्हा प्रकर्षानं पुढे येऊ लागली आहे. शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख राहिलेले शिवाजी सावंत यांनी नुकताच आपल्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील त्यांच्या अनेक समर्थक पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे देण्यास सुरुवात केल्याचं दिसून आलं. शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिल्यानंतर सोलापूर शहर व जिल्ह्यातील जवळपास पन्नास पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्याचं दिसून आलं. सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्याबद्दल सावंत समर्थकांमध्ये मोठी नाराजी व्यक्त होत आली आणि यातूनच हा उद्रेक झाल्याचं मानलं जात आलं आहे. शिवाजी सावंत यांनी जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला असला तरी आपण शिवसेनेत कायम आहोत अशीच प्रतिक्रिया त्यांनी राजीनाम्यानंतर माध्यमांना दिली होती. मात्र शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्या राजीनाम्याबाबत फारसे गंभीरतेनं घेतलं नसल्याचं चर्चिलं गेलं. तर शिवसेनेतील सावंत विरोधी गटास आता मोकळा श्वास घेऊन जिल्ह्यात पक्ष बळकट करता येईल अशी चर्चा शिंदे गटातील सावंत विरोधकांमध्ये होताना दिसून आली आहे. तर दुसरीकडे राजीनामा देऊनही वरिष्ठ नेते दखल घेत नसल्यानं दिसून आल्यानंतर आता शिवाजी सावंत हे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. नुकतीच त्यांनी माढ्यात समर्थकांची बैठक घेत बोलवून दाखवलेली खंत पाहता शिवाजी सावंत हे आता भाजपात जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. माढा येथील जगदाळे मंगल कार्यालयात बोलताना शिवाजी सावंत यांनी ज्या ठिकाणी स्वाभिमान जपला जात नाही अशा पक्षात राहणं निरर्थक असल्याचं सांगत येत्या दोन दिवसात कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करून कोणत्या पक्षात प्रवेश करायचा हे ठरवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आपल्या भाषणामध्ये सावंत यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन गेली बत्तीस वर्ष मी शिवसेनेच्या माध्यमातून समाजकारण आणि राजकारण केलं. या काळामध्ये अनेक कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना ताकद दिली. मात्र हे करताना कुरघोड्याचं राजकारण कधीच केलं नाही. मात्र काल परवा शिवसेनेमध्ये येऊन जनाधार नसलेल्या लोकांनी हे राजकारण केलं. शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कानावर चुकीच्या गोष्टी घालून दिशाभूल केली. याबाबत शिंदे यांना दोन तीन वेळा आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला तरीही यावरती कोणताच तोडगा निघाला नाही. यानंतर कंटाळून संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतरही पंधरा दिवस पंधरा दिवस वरिष्ठ स्तरावरून कुठल्याही पद्धतीची विचारणा केली गेली नाही, याचाच अर्थ पक्षाला आता आमची गरज उरली नाही, अशी नाराजी व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक शिवाजीराव सावंत समर्थकांकडून दुसऱ्या कुठल्याही पक्षात न जाता भाजपमध्ये जाण्याची विनंती करण्यात आली. कार्यक्रमासाठी यावेळी सोलापूरचे माजी महापौर दिलीप कोल्हे, वाकावचे सरपंच ऋतुराज सावंत, शिवसेना जिल्हा उपप्रमुख संतोष जाधव, माजी नगरसेवक संजय टोनपे, माढा तालुका प्रमुख मुन्ना साठे यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी आणि सावंत समर्थक उपस्थित होते. माढा तालुक्याच्या राजकारणात शिवाजी सावंत यांचा मोठा प्रभाव राहिलाय. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी सोलापूर मध्य मतदारसंघातून निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी केली होती. मात्र हा मतदारसंघ भाजपला गेला. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समीप आल्यात. अशा वेळी शिवाजी सावंत यांनी वेगळी भूमिका घेतल्यास शिवसेना शिंदे गटास मोठा फटका बसू शकतो असंच म्हटलं जात आहे. तर शिवाजी सावंत जरी भाजपात गेले तरी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात ज्या त्या विधानसभा मतदारसंघात व तालुक्यात भाजपचे प्रस्थापित नेतेमंडळी असल्यानं नव्यानं आलेल्या शिवाजी सावंत यांना पूर्वीप्रमाणे पक्षाच्या वरिष्ठ पदाची संधी मिळण्याची शक्यता कमी असल्याचंच म्हटलं जात आहे. तर त्यांचे होम ग्राउंड असलेल्या माढा तालुक्यात एकीकडे शरद पवार यांचा पक्षाचा आमदार आहे, तर दुसरीकडे याच पक्षाचे खासदार मोहिते पाटील यांच्या समर्थकांची संख्याही मोठी आहे. तर अपक्ष विधानसभा लढलेले रणजित शिंदे यांची राष्ट्रवादी अजित पवार गटाशी जवळीक अजूनही कायम आहे. माढा तालुक्यात भाजपची ताकद नगण्य आहे. त्यामुळं या तालुक्यात भाजपला पक्ष बळकट करण्यासाठी शिवाजी सावंत यांच्या रूपानं मोठं बळ मिळू शकतं आणि अशातच देवेंद्र फडणवीस व भाजपचे पाठबळ मिळाल्यास समर्थकांनाही बळ मिळणार असल्यानं शिवाजी सावंत यांचा भाजप प्रवेश भाजपसाठी माढा तालुक्याच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे असंच म्हटलं जात आहे.